नमस्कार, रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्व चांगली इच्छा स्वामी महाराज लवकरात लवकर पूर्ण करो. बघा, यूट्यूबमध्ये मी येऊन एक मोठी चुकी केली आहे, ती तुम्ही करू नका. ती चुकी कोणती केली आहे ही मी आज तुम्हाला शेअर करणार आहे. त्याचबरोबर जे कोणते ताई आणि दादा त्यांना यूट्यूबमध्ये यायचं आहे तर त्यांनी यावं का हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, मी यूट्यूबमध्ये येऊन एक वर्ष पूर्ण होऊन गेलेले आहेत मला, तरीही म्हणावा असा मला रिस्पॉन्स नाही, कारण ती सुद्धा माझी चुकी आहे. तर चुकी काय केली आहे ही मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, मी शॉर्ट व्हिडिओ टाकते दररोजचे आणि मोठा व्हिडिओ पण माझा डेली असतो. पण ते काय झालं आहे, यूट्यूबचे काही नियम आहेत, ते नियम काय आहेत बघा. तुम्ही कोणत्या तरी एकावर तुम्ही भर द्यायला पाहिजे. म्हणजे बघा, एक शॉर्ट तरी किंवा लाँग व्हिडिओ तरी. पण मी काय केलेलं आहे, मी दोन्हीही दररोजचीच टाकत आहे आणि शॉर्टला मला बऱ्यापैकी रिस्पॉन्स आहे, म्हणजे बऱ्यापैकी लोकं बघतात आणि लाईकसुद्धा करतात, तुम्ही चेक करू शकता. पण जे माझे मोठे व्हिडिओ आहेत ते बघतच नाहीत आणि त्याला व्ह्यूज फार कमी, म्हणजे फार कमी आहेत. आणि मग बघा, मी दिवसभरात जे काही वेळ देते यूट्यूबसाठी, कामातून वेळ थोडा काढणं कठीण आहे, कारण बघा घरची सुद्धा खूप सारी कामं असतात. आता प्रत्येक गृहिणीला घरातली काय कामं आहेत ती सगळ्या ताईंना माहीत आहेत. त्यातून सुद्धा वेळ काढून आपण व्हिडिओ बनवत राहतो. कोणत्या ऑप्शनवर म्हणजे कोणत्या व्हिडिओवर आपण बोलणार आहोत त्याची आपल्याला आधी तयारी करावी लागते. आणि बघा, माझा जो चॅनल आहे तो मी उपायांचा आहे, म्हणजे मी स्वामी सेवेतलं जे कोणते उपाय आहेत ते मी तुम्हाला सांगत असते, तरीसुद्धा लोकं त्याला रिस्पॉन्स देत नाहीत. तर बघा, आता व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोचतात का नाही हे मला माहीत नाही, आणि जरी पोचत असतील तर ते का बघत नाहीत हेही मला माहीत नाही. बघा, शॉर्ट व्हिडिओ माझे बऱ्यापैकी चांगले आहेत, म्हणजे त्याला व्ह्यूज चांगले आहेत आणि लाईक पण चांगले आहेत, पण मोठे व्हिडिओ लोकं बघत नाहीत. तर ज्यावेळेस मी सुरुवात केली होती त्यावेळेस मी रेसिपी दाखवत होती. आणि बघा, ज्यावेळेस आपण यूट्यूबमध्ये नवीन असतो त्यावेळेस आपल्याला काहीच माहिती नसती. आता बघा, मला बऱ्यापैकी माहिती झालेली आहे, पण काय होतं, सुरुवातीला मी थोड्या थोड्या रेसिपी दाखवायला सुरुवात केली. त्यानंतरनं म्हणजे मी जी स्वामी सेवा करते किंवा काही उपाय करते तर मग मी ते त्यां तुमच्यापर्यंत म्हणजे लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करत होते. पण ते काय झालं, मोठ्या व्हिडिओला व्ह्यूज येत नाही आणि शॉर्टला बऱ्यापैकी येत असतात. तर बघा, जे कोणते ताई आणि दादा आहेत, जर तुम्हाला जर यूट्यूब नवीन चालू करायचं आहे तर तुम्ही ते करावं का? तर बघा, प्रत्येक माणूस काही ना काहीतरी आशेवर तो करत असतो. म्हणजे बघा, प्रत्येक गोष्ट आपण पैशासाठी नाही करू शकत. हां, पैसे तर आपल्यासाठी गरजेचे आहेत, पण काही काही लोकांना ह्यात आवड असते की आपण सुद्धा काहीतरी करू शकतो, आपण आपण काहीतरी आपल्यातलं टॅलेंट दावू शकतो. तर बघा, मी तुम्हाला सांगते, जर तुमची इच्छा असेल, तुम्हाला करण्याची आवड असेल, तुमच्यात काहीतरी नवीन टॅलेंट असेल तर तुम्ही नक्की यूट्यूबच्या क्षेत्रात तुम्ही उतरू शकता. पण बघा, तुम्हाला पेशन्ससुद्धा ठेवावं लागणार आहेत. कारण बघा प्रत्येक गोष्ट लगेच आपल्या मनासारखी होत नाही किंवा घडत नाही. आता माझंच उदाहरण घ्या, मी एक वर्ष कंप्लीट होऊन गेलेले आहेत माझ्या चॅनेलला, तरीसुद्धा अजून मॉनिटाईज झालेला नाही आणि मोठ्या व्हिडिओलासुद्धा मला अजून व्ह्यूज येत नाहीत. ज्यावेळेस आपण हे काहीतरी करायला घेतो त्यावेळेस घरातली म्हणजे मलासुद्धा बोलत असतात की एक वर्ष कंप्लीट झालं, तू हे करती, तू ह्याला वेळ देती, काय मिळते तुला ह्यातून. ठीक आहे, नका मिळू द्या मला काय, पण बघा मी जे स्वामी सेवा करते, मी जे काही उपाय करते त्यातले एक जरी एकाने जरी बघितला आणि ती सेवा केली, ती उपाय केला आणि त्याला जर फरक पडला तर त्याच्या ते ह्याच्यापेक्षा मला आणखी काही हवं आहे. म्हणजे हे सुद्धा एक पुण्याचंच काम आहे. जर एका माणसामुळे जर दुसरा माणूस एका सेवेत येत असेल आणि तो सेवा करत असेल, त्याचं पुण्य आपल्यालाच मिळणार आहे ना. जर त्याचं चांगलं झालं तर त्याचं पुण्य आपल्याला मिळणार आहे. पण ठीक आहे, नका मला मिळू द्या काय, पण जर तुमची इच्छा असेल काही करण्याची तर तुम्ही नक्की यूट्यूबमध्ये या. फक्त काही यूट्यूबचे काही नियम आहेत ते तुम्ही व्यवस्थित समजून घ्या आणि तुम्ही यूट्यूबमध्ये येऊन नव्याने तुम्ही चालू करू शकता. बघा आता देवाने प्रत्येकाला काही ना काहीतरी एक वेगळंच असं देणगी दिलेली असते. म्हणजे बघा प्रत्येकात काही ना काहीतरी टॅलेंट असू शकतं. कुणाकडे बोलण्याचं कौशल्य असू शकतं, कुणाची चित्रकला चांगली असते, कुणाची रांगोळी काढण्याची चांगली असते. त्याचबरोबर कुणाला किचनमध्ये म्हणजे आपण जो स्वयंपाक करतो त्यात कुणाला जास्त हात सरस असतो. म्हणजे बघा एक प्रकारची कला असते, तर तुम्ही ती कला तुम्ही यूट्यूबमध्ये तुम्ही तुमची दावू शकता. बघा आता मी उपायांचं करते, म्हणजे मला स्वामी सेवेत आल्यानंतर म्हणजे मला प्रत्येक गोष्टीत मला महाराजांचा अनुभव आहे. त्याचबरोबर स्वामी प्रत्येक सुखदुःखात आपल्या पाठीशी आहेत हे त्यांनी कितीतरी वेळा दावून दिलेलं आहे. माझा महाराजांवर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे मग मी हे स्वामी सेवा करते आणि त्यांचे जे काही उपाय आहेत केंद्रानुसार दिलेले ते मी तुम्हाला सांगत असते. मग ते व्हिडिओ लोकांपर्यंत का पोचत नाहीत हे मला माहीत नाही. तर बघा माझे सबस्क्रायबर आहेत ते चार हजारच्या घरात आता आलेले आहेत, म्हणजे चार हजार कंप्लीट झालेले नाहीत पण थोडे कमी आहेत आणि ते लवकरच चार हजार कंप्लीट होणार आहे. पण माझा वॉच टाईम जो वर्षात असतो बघा तीन हजार का काय चार हजार, तो अजून माझा कंप्लीट झालेला नाही, तो कमी आहे अजून. पण ठीक आहे, एक दिवस महाराज हे सुद्धा नक्की पूर्ण करून घेताल आणि लवकरच माझं सुद्धा मॉनिटाईज होईल. पण तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही यूट्यूबमध्ये येऊ शकता आणि तुम्ही नव्याने चालू करू शकता. पण मी ज्या चुका केल्या ते तुम्ही करू नका. आता माझ्या चुका काय झाल्या, सुरुवातीला मी रेसिपीचं दावलं, त्यानंतर मग मी उपायांचं तुम्हाला सांगायला लागले. आणि एकदा सोडलेला व्हिडिओ आहे तो डिलीट करत जाऊ नका, भले त्याला व्ह्यूज कमी आल्या तरीसुद्धा चालतील, पण ते सोडलेला जो व्हिडिओ आहे तो डिलीट करत जाऊ नका, तो तसा ठेवा. त्या माझ्याकडून खूप चुका झालेल्या आहेत, त्याच्यामुळे तुम्ही त्या चुका करू नका. आणि आता बघा हा चॅनेल मी डिलीट जर केला आणि नव्याने जर मी परत चालू केला तर एवढं सबस्क्रायबर मला लगेच होणार नाही, मला थोडा वेळ लागणार आहे. आणि आपण आपण जोडलेली एवढी लोकं म्हणजे बघा थोडक्यात चार हजार जी लोकं आपण जोडलेली आहेत ती अशीच आपण सोडून परत नव्याने सुरुवात करायचं, मग मला परत पहिल्यापासून जास्त कष्ट घ्यावा लागेल. त्यामुळे मग मी हा चॅनेल सोडलेला नाही. आणि ह्याच्यावरच मी व्ह्यूज येऊ नाही येऊ, मी दररोजचे माझे उपाय रील्स आणि सोडत असते. तुम्ही नक्की चेक करून बघा, पण तुम्ही या चुका करू नका. म्हणजे एकदा सोडलेला व्हिडिओ परत तुम्ही डिलीट करत जाऊ नका. यूट्यूबचं काही नियम आहे, त्या नियमानुसार जर तुम्ही चालला ते एक दिवस तुम्ही सुद्धा नक्की सब सक्सेस होताल. आणि ज्या ताई आहेत माझ्यासारख्या गृहिणी आहेत, जर तुमची करण्याची सुद्धा खूप काहीतरी इच्छा आहे, तुमच्यात करण्याचं काहीतरी टॅलेंट आहे, तर मग मी तुम्हाला खरं सांगते, तुम्ही नक्की ह्याच्यात उतरा आणि यूट्यूबच्या क्षेत्रात तुम्ही तुमचं नाव कमवू शकता. तर बघा, तुम्हाला जर करायचं असेल तर मी म्हणते तुम्हाला की तुम्ही नक्की हे ह्याच्यात उतरा आणि तुमचं जे टॅलेंट आहे ते तुम्ही लोकांसमोर दाखवू शकता. तर ही होती मी थोडक्यात सांगितलेली माहिती. मी आज ज्या केलेल्या चुका ते तुम्ही करू नका. श्री स्वामी समर्थ.